आज आपण लुटत आहोत. आणि दिवाळीतील रोषणाई आज प्रत्येक मराठी माणसाच्या डोळ्यातून जणू ओसंडून वाहते आहे आणि हे सगळं तुमच्यामुळे साध्य होत आहे. तुम्ही आज इकडे इतक्या संख्येने आलात, इतक्या प्रेमाने आलात, त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार मानतो आणि आता काही क्षणातच आपल्या मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करतो. धन्यवाद. सर्वांना विनंती आहे, इथे पुढे जी गर्दी होते आहे त्या सर्वांनी जरा बाजूला उभं राहावं, कारण सगळ्यांनाच हा कार्यक्रम दिसायला हवा. आपले सर्वांचे मान्यवर नेते इथे पुढे बसलेले आहेत, त्यांनाही हा कार्यक्रम ऐकायला हवा. त्या दृष्टीने सर्वांना सहकार्याची.